अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुंजन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. शुक्रवारच्या दिवशी हे काम केल्याने घरात लक्ष्मीचा वास राहील. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकतात. यामुळे घरात पैशांची कृपा होते, सुख समृद्धी येते. अति याविषयी याशिवाय तुमच्या मानसिक त्रासही दूर होईल. आप आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसं पैसेही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. चला तर मग चला तर पाहूया काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. शुक्रवार हा शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्यांनी त्रास आहे किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायामुळे अनेक अडचणीचे समाधान मिळते. वास्तविक शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मीची प्राप्तीची काही सोपे उपाय. एकांशी नारळाने लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला एकांशी नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धन धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकांशी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. तुमची कोणतीही इच्छा असो, मनातील इच्छा पूर्ण होते व लवकरात लवकर अखंड लक्ष्मी आणि वैभव प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकांशी नारळ नारळाचा उपाय करू शकतात. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी तसेच लक्ष्मीची प्राप्ती आवश्यक होईल. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मीची स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यासाठी मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. श्रीयंत्राची पूजा करा. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकतात. यावेळी तुपाचे आठ दिवे लावावेत. गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखण्याची खीर अर्पण करावी. तसेच स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुल गुलाबी फूल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी झाडू वापरतो, तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिणी दिशेला नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. झाडू नेहमी शनिवारी खरेदी करावा. जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधी फेकून देऊ नये, तो सुद्धा शनिवारी बदलावा. झाडू कोणालाही दिसणार नाही असा ठेवावा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.